नमस्कार, संघर्ष सुद्दीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. गोगटे ग्रुपचा belgaumमध्ये नाविन्यपूर्ण आणि रोमांचक उपक्रम सादर करण्याचा एक सिद्ध ट्रॅक रेकॉर्ड आहे. पहिल्या मॅरियट हॉटेलपासून ते आयरिश हाऊसपर्यंत आणि अगदी EV charging स्टेशनपर्यंत समूहाने सातत्याने अग्रेषित विचार करण्याच्या संकल्पना दिल्या आहेत, ज्यांनी शहराच्या सौंदर्यामध्ये वाढ तर केलीच आहे आणि तेथील रहिवाशांच्या जीवनाचा दर्जाही सुधारला आहे. पिन अँड लेन्स लॉन्च करून गोगटे ग्रुप पुन्हा एकदा belgaumच्या लोकांना एकत्र येण्यासाठी आणि अपवादात्मक मनोरंजनाच्या अनुभवांचा आनंद घेण्यासाठी एक नाविन्यपूर्ण व्यासपीठ उपलब्ध करून देण्याची आपली बांधिलकी दाखवत आहे. येथील सुप्रसिद्ध मेरियट हॉटेलच्या आवारात सुरू झालेल्या गेमिंग झोनचा उद्घाटन सोहळा आज गुरुवारी पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अभिनेते रितेश देशमुख आणि जेनेलिया देशमुख हे उपस्थित होते. तसेच राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर या सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित होत्या. यावेळी रितेश देशमुख यांनी माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला. तसेच या गेमिंग झोनला उत्तम प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली. गोगटे परिवारातर्फे आनंद गोगटे, शिरीष गोगटे, माधव गोगटे, रोहिणी गोगटे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. या संदर्भात बोलताना गोगटे प्लाझाच्या संचालकांनी येथील सुविधांबाबत माहिती दिली. belgaumच्या मनोरंजन आणि आदरातिथ्य उद्योगातील अग्रगण्य गोगटे ग्रुपला belgaumतील मौज मजेचे आणि उत्साहाचे प्रमुख ठिकाण बनण्यासाठी पिन आणि लेन्स एक ग्राउंड ब्रेकिंग कौटुंबिक मनोरंजन केंद्र सुरू करण्याची घोषणा करताना अभिमान वाटतो. हे एक प्रकारचे केंद्र प्रत्येकासाठी आणि प्रत्येक वयोगटासाठी काहीतरी आहे याची खात्री करून गोलंदाजी, gaming arcade, soft play area, video games आणि कॅफे यासह मनोरंजनाच्या अनेक पर्यायांची ऑफर देईल असे त्यांनी सांगितले. अशाच ताज्या बातम्यांसाठी आणि घडामोडींसाठी पाहत रहा sangharsh suddi. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.
गोगटे ग्रुपने आज हे पिन्स अँड लेन्स ची इथे स्थापना केलेली आहे आणि आम्हाला नेहमी वाटतं की आपल्या ज्या मूलभूत गरजा असतात की रोटी, कपडा, मकान आणि एंटरटेनमेंट, आता त्याला आपण ॲड केलेलं आहे गेल्या 15-20 वर्षापासून. आणि एंटरटेनमेंटसाठी शहरांमध्ये जर अशा गोष्टी आल्या, जिनीला जसं म्हणाल्या की आई म्हणून आपल्याला वाटतं की आपल्या मुलांसाठी काय अजून अशा गोष्टी आहेत शहरामध्ये जे आपण त्यांना एंटरटेन करू शकतो, तर pins and lane, video games अशा गोष्टी झाल्या तर त्यांना विकेंडला आपण बाहेर घेऊन जाऊ शकतो. तर खरंच गोगटे परिवाराने नेहमीच प्राधान्य घेतलेलं आहे नवीन नवीन गोष्टी शहरात आणण्याचा. कॉलेजेसपासून मॅरियट त्यांनी आणलं आणि आज इथे याचं उद्घाटन होत आहे आणि या सोहळ्यात आम्हाला सहभागी होता आलं याबद्दल खरंच आम्हाला अत्यंत अभिमान आहे आणि गोगटे परिवाराचे आम्ही आभारी आहोत की त्यांनी आम्हाला इथे बोलवलं. Thank you.
ही belgaumची तुमची पहिलीच भेट की ह्याच्या अगोदर तुम्ही आला होता?
नाही, belgaumला मी बऱ्याच वेळा आलेलो आहे आणि माझी पहिली भेट नाही आहे. म्हणजे पब्लिकली अशा गोष्टी पहिल्यांदा, पण खरंच मला वाटतं की इथे भरपूर प्रेम आम्हाला मिळतं ॲक्टर म्हणून, प्रोड्युसर म्हणून, आणि मराठी चित्रपटाला इथे बरंच वाव, बरंच प्रेम मिळतं.
सार्वजनिक ह्याच्यात पहिल्यांदा.
त्याबद्दल खरंच इथल्या जनतेचं आम्ही अत्यंत आभारी आहोत. लयभारी असेल, माऊली आहे, वेड असेल, या चित्रपटांना भरभरून इथे प्रतिसाद मिळालेला आहे. Thank you.
आगामी तुमचे प्रोजेक्ट जे काय आहेत त्याच्याबद्दल काही सांगाल का? हिंदी किंवा मराठी पिक्चर आपण जे काही करताय आता पुढच्या काळामध्ये?
नाही, बरेचसे चित्रपट त्याच्यावरती काम चालू आहे. मराठी चित्रपट पण आहेत जे आता पुढच्या 1-2 महिन्यात मी अनाऊन्स करेन.
सर,
कर्नाटकमध्ये पण आपले फॅन फॉलोअर्स फार आहेत.
जी.
पुढच्या भविष्यामध्ये आपण कर्नाटकमध्ये कन्नड फिल्म मध्ये काही तुमचा इंटरेस्ट आहे का?
मी आहे ना.
अरे आहे ना, यांनी अहो हे
हे काय?
यांनी आत्ताच एक कन्नड चित्रपट संपूर्ण शूट झालाय, आता पुढच्या वर्षी रिलीज होतो. आणि माझे जवळचे बरेचसे मित्र आहेत. सुदीप हे फार किच्चा सुदीप माझे जवळचे मित्र आहेत आणि आम्ही दोघांनी एकमेकांना सांगितलेलं आहे की मराठीमध्ये असेल तर मी त्यांना घेऊन येणार आणि कन्नड चित्रपटामध्ये असेल तर ते मला घेऊन येतील.
कुठलं प्रोजेक्ट कुठला आहे?
आता मी आत्ताच सांगितलं की आता फक्त housefull हा अनाऊन्स झालेला आहे हिंदीमध्ये, पण मराठी चित्रपटामध्ये जे आहे ते आम्ही आता पुढच्या महिन्यात अनाऊन्स करू.
सर, वेड पार्ट 2 येणार आहे का? एवढा
वेड नाही, वेड पार्ट 2 ही कल्पना खरं पूर्वी नव्हती, पण आता तुम्ही म्हणताय आणि बरेचसे लोक म्हणतात की वेड पार्ट 2 यायला पाहिजे. त्याच्याबद्दल माहिती नाही, विचार करतो, अजून काही ती स्टोरी सापडली नाही.
मॅम, दोन शब्द मराठीत.
तुम्ही वेगवेगळे रील्स करत असता, आता येणारा पुढचा रील तुमचा कोणता असेल?
तुमच्याकडे असेल तर पाठवून द्या मला. तुमच्याकडे कुठली रील असेल चांगली तर आम्ही नक्की करू.
मॅडमचं मराठी खूप सुंदर आहे. दोन वाक्य बोलू इच्छितो.
काय?
मराठी.
कसं वाटतं belgaumला तुम्हाला?
नाही, मला खूप चांगलं वाटतंय. I feel it's beautiful place आणि हे माझं फर्स्ट टाइम आहे, पण तरी पण मला असं वाटलं की I come here many times before.
Madam, कन्नडमध्ये belagavi लोकांना काय सांगाल?
काय काय?
कन्नडमध्ये आता यांना कन्नडमध्ये जे सांगायचंय ना ते चित्रपटाद्वारे सांगणार आहे.
कन्नडमध्ये belagavi लोकांना
तुम्ही ऍक्टर म्हणून तर बेस्ट आहातच, पण आई बाबा म्हणून आपल्या मुलांना चांगले संस्कार दिले तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, आता कसं आहे की आपल्या परीने प्रत्येक आई वडील हे चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न करतात.
ते तुम्ही आपल्या
आता पाहणाऱ्यांकडे असतं की हे चांगले आहेत का वाईट, पण मला वाटतं की प्रामाणिकपणे प्रत्येक आई वडील हे चांगले संस्कार देऊ पाहतात आणि त्याच प्रक्रियेत किंवा प्रामाणिकपणे आम्ही प्रयत्न करतो.
आतापर्यंत
Thank you.
thank you, thank you, thank you.